नमस्ते, सुंदर अशा दिवसाची खूप खूप सुंदर अशा शुभेच्छा आणि श्री स्वामी समर्थ. मी हेमा, हेमाज लाईफस्टाईलमध्ये पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत.
आजच्या दिवसाची सुरुवात देवघरातल्या देवांची छान अशी पूजा करून केली. आंघोळ घातली देवांना, अभिषेक केला आणि छान पूजा केली. आणि त्यानंतर प्रदीप मिश्राजींनी जे सांगितलं होतं ना, हा एखाद्या कुंडीमध्ये शिवलिंग बनवून त्याची पूजा करा, तर तसंच फक्त तुळस सोडून कोणतीही झाडाची कुंडी घ्यायची, त्याच्यामध्ये मातीचं असं छान छोटंसं शिवलिंग करायचं आणि मग त्याच्यावरती पाण्याने, मग दुधाने, मग पुन्हा पाण्याने असा अभिषेक करायचा आणि नंतर मग त्याला गंध लावायचं, तांदूळ व्हायचे, बेलाचं पान व्हायचं आणि फुलं वाहून छान अशी पूजा करायची आणि धूप दीप आरती ओवाळून घ्यायची आणि अशी ही पूजा करायची आहे. तर हे प्रदीप मिश्राजींनी सांगितलं, तर मग मी चारही सोमवारी केली आणि आता हा शेवटच्या पाचव्या सोमवारीसुद्धा मी अशी त्याची पूजा करून घेतली. खूप मनाला समाधान मिळतं. आणि नंतर मग 5 मिनिटांनी ते शिवलिंग त्याच मातीमध्ये आपण विसर्जित करून घ्यायचं आहे, त्याच्यावरती पाणी वाहून ते विसर्जित करायचं आहे.
मी इथे देवळामध्ये आली होती शंकराच्या पूजा करायला, तर तुम्हीही त्याचं दर्शन घ्या.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
आज आहे श्रावणी सोमवारचा पाचवा सोमवार, पिठोरी अमावस्या आणि मातृदिन, बैलपोळा. तर ह्या सगळ्या संपूर्ण दिवसाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.